मी जे अक्षर सांगणार आहे त्या अक्षराला तुम्ही गोल करायचा आहे. व. श्रीनाथ, रेष मार तुझ्या गोलच्या बाजूला.
कुठं गोल मारायचं? बघितलं असं बाहेर बाहेर.
पुढचं अक्षर आहे ड. श्रेयस, रेष मार तुझ्याला. प. श्रेयस. र. श्रेयस. ग. श्रेयस. च. श्रेयस. म. श्रेयस. न. श्रीनाथ. ज. श्रेयस. आ श्रेयस, तुझ्या मोज रेषा किती झालेत?
दोन तीन नाही एक दोन तीन चार पाच सहा सात.
सात. श्रीनाथ, तुझ्या मोज.
एक दोन.
आ कोणाच्या जास्त रेषा आलेत?
श्रेयस.
मग कोण विजयी झाला?
श्रेयस.
क्लॅप करा श्रेयससाठी.